बुलढाण्यात कुटुंबातील उमेदवारीवरून भाजप आणि शिंदेच्या शिवसेनेमध्ये जुंपली. एखाद्या व्यक्तीला सत्तेची भूक किती असावी? शिवसेनेचे आमदार संजय गायकवाड यांच्यावर भाजप जिल्हाध्यक्ष विजयराज शिंदे यांची टीका. तर ज्यांनी 15 वर्ष आमदार असताना जनतेची सेवा सोडून मुंबई डान्स बारमध्ये चाळे केले, त्यांनी आम्हाला शहाणपण शिकवू नये, आमदार संजय गायकवाड यांचं प्रत्युत्तर.
बायको नगराध्यक्ष, पोरगा नगरसेवक, पुतण्या नगरसेवक, समधी समधी व्याई नगरसेवक, जावाई जिल्हा परिषद सदस्य, एका घरामध्ये सत्तेची एवढी भूक असते का? आणि म्हणून बुलढाणेकरांनी वेळीच सत्ता संतुलनाचा निर्णय घेतला नाही आणि या शहरामध्ये योग्य ती सत्ता संतुलन ठेवलं नाही तर हे शहर येणाऱ्या काळामध्ये हुकुमशाहीकडे जाईल, अराजकतेकडे जाईल, गुंडाराजकडे जाईल. आणि मग हा जो भयमुक्त, भ्रष्टाचारमुक्त, नशामुक्त जो आम्ही नारा दिलाय हा कधी पूर्ण होणार?
पहिले तर मला सांगत होते की नात 4 वर्षाची, ती 18ची असेल, तिला तिकीट दिलं असतं. मी माझ्या परिवारातले 3 तिकीटं कापले. पब्लिकची डिमांड होती की माझ्या परिवाराने 6 वार्डात लढावं, ही जनतेची डिमांड होती. आणि ज्याच्यात कर्तृत्व असतं तेच निवडून येतात. तुम्हाला तुमचं परिवार सांभाळता आलं नाही, तुमचा भाऊ मोठा करता आला नाही, तुम्ही कार्यकर्ता मोठा केला नाही, तुम्ही परिवार मोठा काय करणार? 15 वर्ष तुम्ही सत्ता सोडून मुंबईमधल्या डान्स बारमध्ये तिथल्या महिलांसोबत चाळे करत बसला, तुम्हाला जनतेची सेवा करता आणि अय्याशी तुम्ही तिकडे करत बसला आणि आता सत्ता सेवेकरता हे शहाणपण शिकवता तुम्ही आम्हाला. सत्ता सेवेकरता कशी असती हे सगळं बुलढाण्याने पाहिलंय, मी काय विकास केला.